स्पर्धकांचा नामोल्लेख मी करते आहे, त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यायचे.
Kolhapur blue costume.
आपल्या कालच्या स्पर्धेच्या विजेत्यांचा नामोल्लेख मी करते आहे.
Pratik Patil कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, Balasaheb Jamdar Latur blue costume.
सत्तावन्न किलो वजनी गटातील आपले विजेते आहेत रणजित पाटील कोल्हापूर शहर, आकाश गड्डे लातूर, ओम वाघ अहमदनगर आणि निनाद बडदरे सांगली. या सत्तावन्न किलो वजनी गटातील विजेत्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपल्या मंचाकडे यायचे. रणजित पाटील, आकाश गड्डे, ओम वाघ आणि निनाद बडदे. त्यानंतर सत्तर किलो वजनी गटातील खेळाडूंची नावं कालच्या विजेत्यांची मी जाहीर करते आहे, त्यांनी कृपया आपल्या मंचाकडे यायचे. निखिल कदम पुणे जिल्हा, निलेश हिरुगडे कोल्हापूर शहर, अनुप पाटील कोल्हापूर जिल्हा, ओंकार फडतरे सातारा. सत्तर किलो वजनी गटातील विजेते निखिल कदम पुणे जिल्हा, निलेश हिरुगडे कोल्हापूर शहर, अनुप पाटील कोल्हापूर जिल्हा आणि ओंकार फडतरे सातारा.
आणि सत्तावन्न किलो संपलेल्या कुस्तीमध्ये आश्लेषा बागडी सातारा विजयी.
सत्त्याण्णव किलो वजनी गटातील विजेते कालचे साकेत यादव पुणे शहर, शशिकांत बोगार्डे कोल्हापूर जिल्हा, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि अजय थोरात सातारा. यानंतर ग्रीको रोमन या पंचावन्न किलो
बहात्तर किलो संतोषी उभे पुणे शहर.
पंचावन्न किलो वजनी गटातील कालच्या विजेत्यांचा मी नामोल्लेख करतेय.
बहात्तर किलो.
वैभव पाटील कोल्हापूर.